नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. समृद्धी महामार्गावर ट्रॅव्हल्सवर दगडफेक करून प्रवाशांना लुटण्याचा प्रकार फसला. लुटारूंनी केलेल्या दगडफेकीमध्ये दोन प्रवासी जखमी. दिग्रसवरून पुण्याकडे जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरून माही ट्रॅव्हल्सवर काही इसमांनी दगडफेक करून प्रवाशांना लुटण्याचा प्रकार केला, परंतु चालकाच्या सतर्कतेने लुटारूंचा डाव फसला. काल दिनांक 7 ऑक्टोबर रोजी माही ट्रॅव्हल्स ही गाडी दिग्रसवरून पुण्याकडे समृद्धी महामार्गाने जात असताना पासिंग करिता समृद्धी महामार्गावर जो पूल आहे त्या पुलावर गाडीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या चोरट्यांनी गाडीवर दगडफेक केली, ज्यामध्ये माही ट्रॅव्हल्सच्या काचा फुटल्या. चालकाचे लक्ष विचलित होऊन गाडीचा अपघात व्हावा व अपघात झाल्यानंतर मदत करण्याच्या प्रकाराने प्रवाशांना लुटण्याचा डाव असल्याचा प्रवाशांनी यावेळी सांगितले. घडलेला प्रकार प्रवाशांनी पोलिसांना कळविला. चालकांनी 2 किलोमीटर गाडी पुढे थांबवली, तेथे पोलीस सुद्धा पोहोचले. समृद्धी महामार्गावर असाच प्रकार नेहमी घडतो असे यावेळी प्रवाशांनी सांगितले.
मी राजेंद्र भिकुसिंग राठोड. काल संध्याकाळच्या सुमारास माही ट्रॅव्हल्सनी Digras ते पुणे येत असताना 11च्या सुमारास समृद्धी महामार्गावरती मेहकर ते दुसरबीडच्या मधी एका उड्डाणपुलावरनं अज्ञात व्यक्तीने दगडफेक केली आणि 3 ते 4 किलोचा दगड त्या ट्रॅव्हल्सच्या काचेवरती फार मोठ्या प्रमाणात आदळलं आणि आदळून नाही का ती काच माझ्या डोक्याला फार मोठ्या प्रमाणात लागल्या गेली आणि पायामध्ये सुद्धा काच घुसल्या गेली आणि पोलीस प्रशासन येऊन सुद्धा उडवाउडवीची भाषा करीत होते. ॲम्ब्युलन्स येऊन सुद्धा ॲम्ब्युलन्समध्ये कुठली चांगली सुविधा मिळाली नाही. आणि मला पोलीस प्रशासनला आणि शासनला विनंती आहे की त्या प्रत्येक उड्डाणपुलावरती पोलीस प्रशासनाची नेमणूक करावी आणि जी मागची घटना झाली होती, ट्रॅव्हल्समध्ये होरपळून मृत्यू झालेले होते, ती घटना अशीच असावी आणि पुढची घटना अशी घडू नये याकरिता चांगली पोलीस प्रशासनाची नेमणूक करावी ही विनंती करतो.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.